ठरवण्यात आले होते. त्या आरक्षणाच्या जोरावरती AMBERNATH नगर परिषदेने मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे प्रस्ताव पाठवला होता. तर नागरी दलित वस्ती सुधार योजना अशा प्रकारच्या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्याने सन 21 आणि 22 या सालामध्ये अंबरनाथच्या आरक्षित प्रभागामध्ये 18 कोटी रुपये शासनाने मंजूर करून आणले होते. त्याचा प्रस्ताव AMBERNATH नगर परिषदेच्या माध्यमातून केला होता. सदरच्या निधीमधून जे विकास कामं करायचे आहेत ती विकास कामं आरक्षित जो प्रभाग असतो, ते वार्डाची जी रचना असते, जी नगररचना विभाग आखून देते, त्या प्रभागामध्ये करणं अनिवार्य असतं. परंतु AMBERNATH नगर परिषदेच्या माध्यमातून एक जातीय द्वेषाने AMBERNATH नगर परिषदेने जो वंचित घटक आहे, जो बौद्ध आहे, जो अनुसूचित समाज आहे, त्या समाजावरचा जो निधी आलेला आहे, त्यांच्या नावाने जो निधी आलेला आहे तो प्रभागाच्या बाहेर, म्हणजे जी वार्ड रचना आखून दिली जाते त्याच्या बाहेर सदरचा विकास करण्यात आला. आणि सदरचा विकास करताना जी नियमावली आहे, जो शासन निर्णय आहे, शासन निर्णयात जो अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजना अंतर्गतला जो शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयामध्ये नगर रचना विभाग यांनी प्रमाणित करून सदरचा प्रभाग विकसित करावा अशा प्रकारचं एक शासनाने धोरण शासन निर्णयामार्फत दिलेलं आहे. परंतु AMBERNATH नगर परिषदेच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचं त्या नियमांचं पालन करण्यात आलं नाही. याचाच एक भाग म्हणून महालक्ष्मी नगर वार्ड क्रमांक 42, संतोषी माता मंदिर, दुर्गा मंदिर आणि आम्रपाली बुद्ध विहार परिसर असा एक प्रभाग त्यावेळेस आरक्षित करण्यात आला होता. आणि त्या प्रभागामध्ये त्या प्रभागाला लागून असलेली एक फार्मिंग सोसायटी, जी आपण शेतकी सोसायटी म्हणतो, तो AMBERNATH नगर परिषदेचा भाग नाही. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लेआउट मंजूर नाही. त्या लेआउट मंजूर नसतानाही एक विशिष्ट वर्गाला किंवा एका आपल्या हितचिंतकाला त्या सीसी रस्त्याचा फायदा व्हावा म्हणून त्यांनी 2022 साली एक 386 क्रमांकाचा ठराव AMBERNATH नगर परिषदेने मंजूर करून सदरची निविदा ठेकेदाराच्या माध्यमातून ते काम करण्यात आलं आणि त्याचं बिलही त्याला अदा करण्यात आलं. परंतु तो 1 कोटी 47 लाख रुपये जे दलित वस्तीच्या नावावरती त्यांनी त्या प्रभागामध्ये वापरले आणि त्या एक दीड कोटी, जवळपास 1.5 कोटीचा निधी हा जर एखाद्या समाजाच्या उद्धारासाठी असेल, त्यांच्या दळणवळणामध्ये, त्यांच्या राहणीमानामध्ये सुधारणा करण्यासाठी तो जर निधी आला असेल, तर AMBERNATH नगर परिषदेने जर तो डीपी रस्ता नाही, तिथला लेआउट मंजूर नाही, तिथला जी तिथली भौगोलिक परिस्थिती आहे ती नागरी वस्ती नाही, कुठल्याही महामार्गाला जोडणारा रस्ता नाही, अशा प्रकारचा सीसी रोड 1 कोटी 47 लाख रुपये त्यासाठी मंजूर करण्यात आले होते. अशा प्रकारचा सीसी रोड तिथे त्यांनी बनवण्याचं कारण काय नगर परिषदेने, हा आमचा प्रश्न असून ह्या सदरच्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि कुठल्या तरी हितचिंतकाला फायदा व्हावा यासाठी हा संपूर्ण निधी वापरला. यासंबंधी हा एका वार्डातला झालेला, याच्या संबंधी जेवढे पुरावे आहेत माननीय राज्यस्तरीय व जिल्हास्तरीय जेवढे प्राधिकरण आहेत याबाबतचे सर्व सर्व तक्रारी मी दिलेल्या आहेत. जवळपास या गोष्टीला तक्रारी देऊन 8 दिवस झालेले आहेत. संबंधित प्रशासनाकडे पाठपुरावा आहे. याच संबंधीचं एक सहाय्यक पोलीस आयुक्त यांना पत्र पाठवलं होतं. त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं सुद्धा माननीय तिथले पोलीस अधिकारी श्री पादीर साहेब यांनी मला बोलवण्यात आलं होतं. त्या संबंधित माझं स्टेटमेंट लवकरच होणार आहे. परंतु हा झाला एका प्रभागाचा विषय, हा एका वार्डाचा विषय झाला. परंतु अशाच प्रकारे याच योजनेअंतर्गत 18 कोटी रुपये जे नगर परिषदेला आलेले आहेत, तर आमचा एक मागणी केलेली आहे की याच्यामध्ये ह्या 18च्या 18 कोटी रुपयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आणि संपूर्ण शहरामध्ये जो 18 कोटीचा 2022 साली आलेला निधी आहे याची संपूर्ण चौकशी माननीय समाज कल्याण अधिकारी यांना आम्ही त्याबाबत कळवलेलं आहे. त्यांनी चौकशी करून जे संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावरती अॅट्रॉसिटी अॅक्ट आणि जे शासनाने जे शिस्त आणि पालन जे शासन निर्णय किंवा अन्य विविध कलमांतर्गत नियमांतर्गत जे जे कारवाई करायची आहे त्या संबंधी त्यांनी कारवाई करायला पाहिजे, अशा प्रकारचे आम्ही लेखी पत्राद्वारे त्यांना निवेदन दिलेलं आहे. लवकरच त्यांनी जर ह्या संदर्भात त्यांनी निर्णय नाही घेतला किंवा उचित योग्य अधिकाऱ्यावरती जे दोषी अधिकारी आहेत ह्याच्यामध्ये सर्वांची जबाबदारी ही AMBERNATH नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांची बनते. आणि माझी मागणी आहे की AMBERNATH नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी आहेत यांचा ह्याच्यावरती अंकुश नाही का, किंवा आंधळ्या डोळ्यांनी जर हे आमच्या समाजाकडे पाहत असतील किंवा जातीय द्वेषाने आमच्यावरती जर अशा प्रकारचा सामाजिक बहिष्कार घालत असतील तर आम्ही प्रथमतः या वागण्याचा आणि या कृतीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि मुख्याधिकारी व संबंधित जेवढी त्यांची यंत्रणा आहे, जी टेक्निकल यंत्रणा आहे, नगर रचना विभाग त्यामध्ये प्रमाणित करतो, या सर्वांवरती कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची आम्ही एक मागणी करत आहोत. त्या प्रकारचं लेखी पत्र आम्ही दिलेलं आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या आदेशाने 18 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. त्याबाबत ज्या आरक्षित प्रभागामध्ये दलित वस्तीचा निधी वापरला पाहिजे होता, परंतु त्या आरक्षित जो प्रभाग रचनेमध्ये न वापरता नगर परिषदेच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र वळवला आणि हा जातीय द्वेषाने वळवला असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. कारण वारंवार दलित वस्तीच्या बाबतीत कुठलीही स्पष्टता होत नाही, माहिती दिली जात नाही. माहिती अधिकारात माहिती जरी मागितली तरी सुद्धा ती माहिती अधिकारातली माहिती अजूनही प्रलंबित आहे आणि त्याची माहिती मिळत नाही, यामुळे ती माहिती दडवता येते.
राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय जेवढेही प्राधिकरण आहे, माननीय अनुसूचित जाती जमाती आयोग आहे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहे, या सर्वांना आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. याबाबत आम्ही जर 15 दिवसाची वाट पाहतो, ज्या कुठल्या प्राधिकरणाने जर याच्यावरती ॲक्शन घेतली तर ठीक, नाही तर आम्ही माननीय न्यायालयाचा दरवाजा जनहित याचिकेद्वारे आम्ही ठोठावू. या तक्रारीची प्रत माननीय आमदारांना सुद्धा दिलेली आहे. जे इथले SC प्रभागात म्हणून आमदार म्हणून निवडून येतात, तर त्यांनी सुद्धा त्यांना एक त्या शहराचा आमदार म्हणून त्यांनी सुद्धा यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. जर SC अनुसूचित जातीच्या जर निधीवरती अशा प्रकारचा अपव्यय होत असेल आणि आमदारांचं लक्ष नसेल तर या आम्ही थोडंसं दुर्दैव मानतो, परंतु त्यांनी याच्यावरती लक्ष द्यावं अशी त्यांना आम्ही पत्राद्वारे विनंती केलेली आहे. आणि आम्ही आज अपेक्षा करतो की त्यांनी याबाबत तारांकित प्रश्न असेल किंवा विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी हा प्रश्न उठवावा अशी.